अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तीस तारखेला गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाची, मराठी महिन्याच्या नवीन वर्षाची सुरुवात. आणि हा गुढीपाडवा जो आहे त्या गुढीपाडव्याला आपण नवीन वस्तू खरेदी करतो, नवीन गोष्टी घेतो, नवीन गोष्टीची सुरुवात करत असतो. बघा, कोणी घर घेतं, कोणी गाडी घेतं, कोणी प्लॉट घेतं, कोणी शेती घेतं, अशा बऱ्याच गोष्टी घेत असतात. ह्या दिवशी आपण गुढी साजरी करत असतो. ही गुढी साजरी करतो म्हणजे काय, एक बांबूची काठी घेतो, ती काठी स्वच्छ धुवून पुसून घेतो, त्या काठीला संपूर्ण काठी आंब्याचे डहाळे बांधतो आणि वर शेंड्याला एक साडी, तांब्याचा तांब्या, साखरेची माळ, कडुलिंबाचा पाला हे सगळं बांधून त्या गुढीला पाटावरती उभा करून रांगोळी काढून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो. अशा ह्या साडेतीन मुहूर्तापैकी जो गुढीपाडवा ह्या मुहूर्ताला तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करा. हे श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही नक्की काही सेवा सांगते त्या करायच्या. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी ह्या श्रीयंत्राची माग म्हणजे तुम्हाला घ्यायचं असेल तर मी एक लिंक तुम्हाला देणार आहे, त्या लिंकवरती तुम्ही मागवायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देते आणि माझ्या कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देते, तिथून तुम्ही नक्की श्रीयंत्र मागवा. श्रीयंत्र हे भरीव, खात्रीशीर आणि डिस्काउंटमध्ये मिळणार आहे, त्यामुळे नक्की तुम्ही श्रीयंत्र मी दिलेल्या लिंकवरूनच मागवा. तर बघा, श्रीयंत्र जे आहे ते धनलक्ष्मीचे धनलक्ष्मी मिळवून देणारे यंत्र आहे. आणि ह्या धनलक्ष्मी यंत्र जे श्रीयंत्र आहे ह्या श्रीयंत्राची स्थापना आपल्याला कशी करायची आहे तर बघा, शुक्रवार किंवा पाडवा किंवा लक्ष्मीपूजन अशा विशेष तिथीला करत असतो. आणि ही श्रीयंत्र गुढीपाडव्याला जर तुम्ही मागवले तर ह्या श्रीयंत्रामुळे तुमच्या आयुष्यात धन, संपत्ती, ऐश्वर, आरोग्य येत असतं. हे श्रीयंत्र आणल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा श्रीयंत्र एका तामणमध्ये ठेवायचं, गार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पंचामृत तयार करायचं. दूध, मध, साखर, तूप आणि दही ह्या पंचामृतनं श्रीयंत्रावरती अभिषेक घालायचा. श्रीयंत्रावरती अभिषेक घालत असताना तुम्ही श्रीसूक्त अकरा वेळा, पुरुष सूक्त अकरा वेळा, महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणायचं. आणि त्या दिवशी तुम्ही ह्याची स्थापना देवघरामध्ये जसं तुम्ही माता लक्ष्मी, माता तुळजाभवानीची स्थापना करता त्याच पद्धतीनं ह्या श्रीयंत्राची स्थापना करायची.
हळद कुंकू, अक्षदा, लाल फुल अर्पण करायचं. आणि ज दररोज आपण त्याची पूजा जसं देवांची पूजा करतो तशीच पूजा दररोज करायची. शुक्रवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा, पाडवा किंवा विशेष अक्षय तृतीया अशा विशेष तिथीला दुर्गा सप्तशती म्हणजे दुर्गा अष्टमी ह्या ज्या गोष्टी हे दिवस आहेत ह्या दिवसांना तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करायचं, पंचामृतनं अभिषेक करायचं. त्यामुळं तुमच्या घरात कधीच लक्ष्मीची कमी पडत नाही. हे तुम्ही मागवल्यानंतर करा. ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनीसुद्धा ह्या सेवा करायच्या आहेत. म्हणजे बघा, शुक्रवार, मंगळवार, दुर्गाष्टमी, पाडवा, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी श्रीयंत्राला पंचामृतनं अभिषेक घालून श्रीसूक्त म्हणत कुंकुमार्जन करायचे. ज्या वेळेला आपण कुंकुमार्जन करत असतो त्यावेळेला ह्या तीन बोटांचा आपल्याला उपयोग करून अशा पद्धतीनं कुंकुमार्जन सोडत असताना श्रीयंत्राच्या खालून वर टोकापर्यंत करायचे. म्हणून नक्की तुम्ही श्रीयंत्र गुढीपाडव्याला मागवा आणि त्याची पूजा करा. तुमच्या घरामध्ये कधीच कधीच धनाची कमी पडणार नाही, ऐश्वर्याची कमी पडणार नाही, आरोग्याला कधी त्रास होणार नाही. कारण ही जी सेवा आहे ती साक्षात माता लक्ष्मीची सेवा आपण करत असतो. त्यामुळे नक्की श्रीयंत्र गुढीपाडव्याला मागवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्याच लिंकवरून मागवा. कम्युनिटी पोस्टमध्ये मी संपूर्ण माहिती देते, ती संपूर्ण माहिती वाचा. अगदी खात्रीशीर आणि डिस्काउंटमध्ये तुम्हाला हे श्रीयंत्र मिळेल. कसा व्हिडिओ वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचे सुद्धा यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहेत तिने, तिचेही लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तिचे व्हिडिओ कॉमे कॉमेडी आहेत, डेली व्लॉगचे आहेत, लाँग व्हिडिओ आहेत, त्यामुळे नक्की सगळे तिचेही व्हिडिओ बघा. आणि तुम्हा सगळ्यांना आजच्या संकष्टीच्या सुद्धा शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या सुद्धा शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्चला आहे आणि ह्यासुद्धा सेवा कशा करायच्या, कोणत्या सेवा करायच्या याचासुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही नक्की तोही व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची सुद्धा अकरा दिवसाची सेवा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.